नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या बऱ्याच एक्झामचे अपडेट येत आहेत आणि अशाच एका एक्झामच्या अपडेटसाठी आपण इथे एक छोटासा हा व्हिडिओ बनवतोय. तर DMER ही जी तुमची एक्झाम आहे, या एक्झाम बद्दल एक नोटिफिकेशन आउट झालेली आहे, जी नोटिफिकेशन तुम्ही व्यवस्थित लक्षात घेतली पाहिजे. तर इथं आपण थोडक्यात ही नोटिफिकेशन बघूया की नोटिफिकेशन काय आहे. बघा, महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष सूचना इथं तुम्हाला दिलेली आहे. 19/8/2025 कालच हे नोटिफिकेशन आलेलं आहे. आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष सरळ सेवा भरती परीक्षेसंदर्भात हे नोटिफिकेशन आहे. इथं तुम्हाला तुमच्या परीक्षेबद्दल सांगण्यात आलेलं आहे. तर वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभागाच्या अधिपत्याखालील शासकीय वैद्यकीय व दंत महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता स्पर्धा परीक्षा 2025 आयोजित करण्यात आलेली आहे. आणि ही जी स्पर्धा परीक्षा आहे ही महाराष्ट्रातील विविध केंद्रावर दिनांक 18 सप्टेंबर 2025 ते 29 सप्टेंबर 2025 या दरम्यान 3 सत्रामध्ये घेण्यात येणार आहे. परीक्षार्थींना परीक्षेचा दिनांक, ठिकाण, वेळ याबद्दलची सविस्तर माहिती तुमचं जे प्रवेशपत्र आहे त्याच्यावरती उपलब्ध करून देण्यात येईल. आणि हे जे प्रवेशपत्र आहे हे परीक्षार्थीच्या लॉग इन ID वरती लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच परीक्षार्थींना SMSC मेलद्वारे सुद्धा कळवण्यात येईल. ठीक आहे, तर असं हे एक नोटिफिकेशन आहे. तर एक्झामला अजून तुमच्या वेळ आहे, तर भरपूर अभ्यास करा आणि चांगला स्कोर या परीक्षेमध्ये तुम्ही करू शकता. आपल्या चॅनलवरती इतर पण एक्झामसाठी आपण गायडन्स करत असतो, मोफत लेक्चर सिरीज चालू आहेत. तर चॅनलवरती जे नवीन विद्यार्थी आहेत, नवीन विद्यार्थी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे सगळ्या एक्झामच्या सगळ्या लेक्चरचे नोटिफिकेशन तुम्हाला इथं मिळून जातील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good day, take care.